नमस्कार मित्रांनो. संख्या बघ आता एक पण नाही येते, वाढते हळूहळू. हे इथे झिरो आहे, झिरो आहे का इथे?
हम्म.
इथे झिरो लाईक आहेत ना, हळूहळू वाढतील आता बघा. सतरा सेकंद झाले, येतील माणसं आता बघतो. नमस्कार मित्रांनो, आता रात्री उशीर झाला आहे. हा Live फार मोठा नाही, फक्त शांतपणे ऐकण्यासाठी आहे. आज जर कुणाचं मन जड असेल तर फक्त ऐका, बोलायची गरज नाहीये. आत्तापर्यंत कुणीही जॉईंट झालेलं दिसत नाहीये, पण नक्कीच एक व्ह्युअर्स जॉईन झालेले आहेत. नमस्कार, आपण जॉईन झाल्याबद्दल. दिवसभरात आपण खूप काही सहन करतो. काम, जबाबदाऱ्या, लोक, अपेक्षा. कधी कधी कुणाशी बोलावंसं वाटतं, पण समोर कुणीच नसतं. मनात सगळं साठत जातं आणि मग ते जड होत जातं. असं वाटणं चुकीचं नाही, कमकुवतपणाही नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काळ येतो. महत्त्वाचं म्हणजे मनातलं सगळं एकट्याने वाहून नेऊ नये. छान वाटतंय, आजच्या Live दोन व्ह्युअर्स कनेक्ट झालेले आहेत. हा आकडा हळूहळू वाढेल. तर मुख्य विषय आपला असा आहे, आज तुमचं मन जड आहे का? असल्यास फक्त हो लिहा.
नसल्यास काहीही लिहू नका, फक्त ऐका, तेही पुरेसं आहे. आज एवढंच बोलायचं होतं. मन थोडंसं हलकं झालं असेल तर तेवढंच यश आहे. आजच्या लाईव्हमध्ये जास्त लोक कनेक्ट होताना दिसत नाहीये, पण हरकत नाही. सध्या मला चार नवीन लोक जॉईंट होताना दिसतायत. तुम्हाला जर माझा आवाज प्रॉपर ऐकायला येत असेल तर कमेंटमध्ये हो असं लिहा आणि मला जाणून घ्यायला आवडेल की नक्की तुम्ही कुठल्या सिटीतून बोलताय, जसं नाशिक, रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, विदर्भातून, मराठवाड्यातून, कुठून? मला खात्री आहे हा एक अंकी आकडा दोन अंकी सुद्धा होईल पुढच्या काही वेळात. तुम्ही खरंच जर आता मला ऐकत असाल, जी तुमची उपस्थिती मला इथे दिसते, तर ती तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा. तुम्हीही तुमच्या मनातलं काही बोलू शकता, व्यक्त होऊ शकता. गरजेचं नाहीये की फक्त मीच बोलू, तुम्ही सुद्धा बोललात तरी चालेल. मी तुमचं ऐकायला तयार आहे. मान्य आहे मला रात्रीचे साडेबारा वाजलेत, यावेळी लाईव्हला जास्त जण उपस्थित राहू शकत नाहीत. काही जणांना असंही वाटेल की ही लाईव्हची वेळ चुकीची आहे.
पण आता तुम्ही जे काही ऐकताय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंटच्या माध्यमातून जर माझ्यापर्यंत पोहोचवलात तर मला त्यानुसार तुमच्याशी बोलता येईल. खरं तर मला जास्त बोलण्यापेक्षा ऐकायला आवडतं आणि तुम्ही बोलाल आणि मी ऐकीन यावर जास्त माझा फोकस असणार आहे. नऊ जण आता यावेळी मला ऐकतायत. कोणाच्या मनात तरी काहीतरी असेल. कमेंटच्या माध्यमातून जरी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केलात तरी छान प्रकारे आपला एकमेकांशी वार्तालाप होऊ शकतो. तुम्ही म्हणत असाल मी नेमकं कोणत्या विषयावर बोलतोय, तर तो विषय अजून डिसाईडच झालेला नाहीये की आपण नेमकं काय बोलायचंय. म्हणून मला तुमची प्रतिक्रिया हवी आहे. आता आठ जण या लाईव्हला कनेक्ट आहेत.
बोल बोल बोल, काय नाही बोल. हा हा हा.
Laxman Pawar sir, thank you sir, तुम्ही कमेंट केल्याबद्दल. कसे आहात तुम्ही?
तुला पाच मिनिटांनी करते. हं.
जर तुम्ही लिहिलं तुम्ही नेमके कुठून आहात तर मला कळेल की तुम्ही एक्झॅक्ट कुठून आहात. मुंबई, रत्नागिरी, नाशिक, अमरावती, कोल्हापूर, सोलापूर. आत्ता यावेळी बारा लोक कनेक्ट आहेत. ही संख्या अजूनही वाढेल. जसं लक्ष्मण पवार सरांनी कमेंटच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न केलाय, तसं आणखीही लोकांनी निश्चित कमेंट करावी. काय लिहिलंय? ए सी I D काय लिहिलंय?
सेड हाय, सेड हाय, तो म्हणतोय हाय.
दाखवले
ही कमेंट करते आपल्याला, कमेंट करते वायटीला.
जेंट्स आहेत.
हा तोच करतो असेल कमेंट थोडं.
सर एक्झॅक्ट मला तुम्हाला विचारायचं आहे, लक्ष्मण पवार सर, तुम्ही मराठी मालिका पाहत असाल तर त्यातली कोणती मालिका तुमची आवडती आहे? आत्ता या लाईव्हला जॉईंट असणाऱ्यांचा आकडा आठ आहे. आकडा कमी जास्त होतोय. मराठी मालिका तर तुम्ही पाहत असालच, त्यातली कोणती सध्याची आवडती मालिका आहे तुमची? त्याचं नाव जरी कमेंटमध्ये लिहिलं तरी मला कळेल सध्या कोणती मालिका जास्त लोकप्रिय आहे.
लाईव्हचा आकडा कमी जास्त होतोय. आता चारवर आले होते लाईव्हची संख्या, आता सहावर आहे. लाईव्हची संख्या खूप मोठ्या प्रमाणात फ्लक्च्युएट होत असल्यामुळे मला मध्ये मध्ये पॉज घ्यावा लागत आहे. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात माणसाला शांतता म्हणून नाहीये. अनेक सुखसोयी असून सुद्धा माणूस वेगवेगळ्या सुखसोयींसाठी नवनवीन करायला तयार असतो. लाईव्ह असणाऱ्यांची संख्या खूपच कमी झाल्यामुळे मला आता हे लाईव्ह आटपतो घ्यावं लागणार आहे. सध्या लाईव्ह असणाऱ्यांची संख्या फक्त एकच आहे, त्यामुळे मी आता हे लाईव्ह थांबवतोय. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. धन्यवाद.